आणि माझा लुक कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. ते जर का गरज असेल लय तरच बाहेर पडा.
तरच घराच्या बाहेर पडा.
सो आणि काळजी घ्या तुम्ही, है ना. चांगली तुझी लिपस्टिक बघायसाठी आली काय
ड्रेस बघा, इकडे सनसेट बघा, शेत बघा, कसंही डान्स करा, कोणी नाही.
So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आज पाऊस जरा उघडा आहे, पण आज आम्ही आता मम्मी आणि अतुल जाणार आहेत फार्म हाऊसवर. त्याच्या आधी जरा आमचं शूट आहे अंबानी वर्सेस गरीब. हे बघा, शर्ट तर चांगला आहे पण इस्त्री केला नाही, त्यामुळे गरीब वाटायसाठी. हे बघा लपली बघा लगेच इथं पोहे खायला आले सिया आणि विहान पण खाल्ला. सियाच्या समोर बोलायचं नव्हतं, चुकून माझ्या तोंडातनं निघलं की शेतात चालल्यात म्हणून, कारण की ती रडत्या महाग लागत्या म्हणून. म्हणून ती आता तुम्हाला म्हणले की ती हसते, याला त्यासमोर म्हटलं की हॉस्पिटलला चालल्या. त्यानंतर तिला कळलं तरी किती ॲक्टिंग केली मी तरी कळले. आता बघूया रडत्या काय. विहान रडा लागलाय, त्याला वाटले ह्यानेच चालल्या शेतात, आम्ही पण जाणार, पण ह्याने पहिला पुढे चाललं. ते बघा गाईज, खायची जुळणा केली आम्ही, इडली वगैरे सगळं. आणि अतुल चाललाय पहिला मम्मी पप्पाला सोडायला. ए हळू जा, व्यवस्थित आहे, लय घाई करू नकोस. तर गाईज आता आम्ही चाललोय शेतात, चला आता तिथंच भेटू सगळेजण. फायनली आम्ही आलेलो आहे शेतामध्ये. मम्मी पप्पा तर पुढे आलते आणि आता आम्ही आलो सगळेजण. हे आणि या दोघींनी बघितलं नव्हतं, कसं वाटतंय दोघींचं रिव्ह्यू? हा नाही हाय ते एन्जॉय करा आता, ते टेन्शन घेऊ नका है ना. लावल्या मार्बल फरशी आणि हे जरा रफ आहे, थोडीशी रफ आहे अजून, हे सिमेंट बिमेंट असल्यामुळं क्लीन केल्यावर चांगलं दिसणार. सिमेंट आहे ना अजून लावून गेलं जस्ट. हे जे वरचं हे दिसतंय ना तुम्हाला, हे कर्टिंगचं सिमेंट पप्पाने लावले, बाकी फरशा मिस्त्रीने लावल्यात आणि स्कर्टिंग पण मिस्त्रीने लावले. आपल्याला किचन ह्या साईडला करायचं आहे, असं इथं पत्र्याचं अजून ते डिझाईन करणार आहे आम्ही, जरा गावचं गाव टाईप करणार आहे, मातीचं वगैरे शेणान सारून वगैरे. हे किचन साधं पाहिलं होतं त्यासाठी साधं केले
आणि ते लवकरच तुम्हाला बघायला मिळणार आहे पुढे. आता आम्ही हे पावसाळा आहे त्यामुळे काय करता येत नाही, पावसाळा झाला.
हा, ह्या साईडला पण अशा पायऱ्या, ह्या साईडला पण आपण पायऱ्या त्यासाठी ठेवलेल्या.
हा हा.
किचन मध्ये पण जाता येते खाली आणि इकडे शेतात पण जाता येते इकडं.
त्यासाठी. तर
हा, आणि हे कट्टा पण मोठा लाट केला म्हणजे कसं इथं आपल्याला इथं पण बसता येते.
सिया विहान खेळायला लागल्यात, आता येत नाहीत.
हा, चला खाऊया आता.
ए चला आता गरम गरम काहीतरी खाऊया.
हा, चला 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 चला.
या या. बाथरूम आहे, हे टॉयलेट आहे, अजून बनणार लागले. हे बघा फरशा ठेवल्या तिथं बाथरूम टॉयलेटच्या. आणि तिथं जरा मक्का वगैरे लावलाय थोडा, नारळाचं झाडं, चिक्कूचं झाड अजून लागू व्हायचं आहे, मोठंच लावल्यात पण लागू व्हायचं. लागू झाले की मग जरा चांगलं दिसणार. काय कसं झालंय, कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. आवाज घुमा लागलाय जरा आत असल्यामुळं. सो फरशी अजून एक क्लीन करायची, फक्त लावून झाले. आणि आता आम्ही सगळेजण बसणार खायला. चला आता आम्ही इथं बसलोय खायसाठी, मम्मी सगळ्यांना द्यायला लागल्या.
हवा लय भारी येते.
या.
इथून पायरी आणि इथून असं जायला एंट्री किती भारी वाटते बघा. तिकडं आपलं कंपाऊंड झाले पूर्ण झाडांचं, तिथंपर्यंत लावले आम्ही. अजून पुढं करायचं होतं पण थांबले कुठल्या कारणामुळे, म्हणजे अजून आम्ही स्वतः आलो काय करायचं ते आठवण नाही, त्यामुळे आम्ही थांबवले आहे. असं तेवढं पुढची बाजू केली ही अशी इथंपर्यंत. तर गायच आमच्या इथं सुरू आहे पिकनिक सगळ्यांची. बघा इडली, डोसा, मेंदू वडा, मेदू वडा. हे बघा इकडे डोसा आणलाय, डोसा. आणि आम्ही असं मस्तपैकी आपल्या पोर्चवर बसून एन्जॉय करतोय. विहान मजा आली काय?
आणि
गाईज आता आम्ही आलोय वर खाऊन पिऊन मजा करून. वाव,
सनरेज बघा, इकडे सनसेट बघा, शेत बघा, कसंही डान्स करा, कोणी नाही.
काय टेन्शन नाही.
ऑकवर्डनेस नाही.
तर गाईज बघू शकताय तुम्ही आपलं टेरेस शेतामधलं काय झालंय आणि ते पाण्यानं पावसाने आरलंय. आता तुम्हाला खाली जाऊन दाखवतो. पहिला आता वरचा नजारा बघूया. हे बघा कशी खेळायला लागले. इकडे शेत, इकडे शेत, इकडे शेत, इकडे शेत, फक्त मध्ये आपला फार्म हाऊस. आणि माझा लुक कसा वाटतोय कमेंट मध्ये नक्की सांगा. आता आमचं जरा पोटपूजा झाली चांगली. लिपस्टिक बघायसाठी आलेच येत आहे. पोटपूजा झाली. हे बघा इथं लावल्यात कांदा, लसूण. हा नाही कांदा नाही लावला अजून.
कांदा नाही, कांदा नाही,
मिरची, पालक, भेंडी, कोथिंबीर, वांगी, अद्रक
कोथिंबीर, भेंडी आणि वांगी, आलं, हा, आणि टमाटर आणि शेपू आणि आंबट चुका आणि धने, हे सगळं टाकले आणि मिरची.
आणि मिरची. इकडे बघा खड्डा दाखवतो तुम्हाला आता.
कसं बघ की माझं एकदम धान गेलं.
हे बघा खड्डा, एकदम बोरला खड्डा झालाय. ते पाहुण्यामुळे आरले. आता आम्ही खाली जाऊन दाखवतो तुम्हाला नंतर. अंगार सो गाईज तर आमचं चालू आहे शूट करत करत मजा मस्ती करायला लागलोय. आणि सिया जास्त एनर्जीने इथं आणल्या आम्हा सगळ्यांना आणि आज जाऊन झोपल्या आज. बरोबर
झोपली ना, कार्टून बघत बसल्या.
होय, हे तर बघा शेतात यायचं आणि कार्टून बघत बसले. आता नंतर आम्हाला चान्स मिळाला तिला म्हणायला. ती विहान बघा आमच्याकडे आले, आता गेलं. आलं बघा, आलं बघा.
So guys, तर आम्ही आज एकदम हिरो दिसत असेल कारण की इफेक्टमध्ये आम्ही शूट करतोय ब्लॉग. सो आता आम्ही चाललोय चहा प्यायला महाग ग्रीनरी. चहा प्यायला या, चहा बिस्किट. देखो क्या घनेरी ऊंचे ऊंचे पर्वतों के साये है. बघा गाईज, आम्ही चहा म्हणलं आता आलोयच तर चहाची चुस्की मारून जाऊ. घरी पिऊ शकत होतो पण म्हणलं चुलीवरचा चहाची मजा घेऊन जाऊ. त्यासाठी मग मम्मी आता चहा बनवते, आम्ही सगळेजण पिणार. आम्ही सगळे चहा बिस्किट खातोय. पप्पा म्हणतात पहिला खा की. हे बघा, आणि ब्लॅक टी आज आम्ही ऍक्च्युली दूधच मिळालं नाही आम्हाला. इथं दुकानात गेलो आम्ही पण दूधच नाही मिळालं आहे ना. इथं शूट चालू आहे बघा, अजून बाहेर आले आता आम्ही एक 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 स्टेप बाय स्टेप बाहेर येत चालू आहे ना. आता असंच जाते काय घरी काय माहित. चला, क्या चल रहा है यहाँ पे? उधर एक बेटा है, इधर एक बेटा है, इधर एक खड़ी है, ये उधर एक चल रही है.
इधर एक बेटी है, खड़ी है.
देखते देखते उधर कोई तो चाय बना रही है, चाय बनाने चालू है उधर. ऊपर कोई चिल मार रहे, फोन लेके कोई ब्लॉग कर रहे. हाँ हाँ, क्या नजारा है, क्या बात है. छोटी इधर देख, छोटी पीछे तो देखो नहीं. बघा मम्मी आता कोथिंबीर काढायला लागली आपल्या शेतातली लावलेली, किती निघली बघा. आणि इकडं बघा, ही एरंडची भाजी करायची आज रात्री आणि खायचे. आतून तिकडे आले. हा तिथंच थांब, काय येताना घेऊन ये गट्टा बस. हा हा, ताजी ताजी कोथिंबीरचा आपण काढलेला वास वेगळाच असतो की नाही, मस्त. सो
एक नंबर.
काढ काढ मम्मी, लागेल तेवढं. बघा किती भारी कोथिंबीर आहे.
हिरवी.
ते जाड पानाची लावायची, जरा जाड पान असते ना ती वाली पण लावायची मम्मी. नाही तरी जाड पानाची पण लावायची, मजा येते, ती दिसते गुप्पेदार एकदम. बस जेवढे आता लागणार तेवढे पडते बस. तर लय गरज असेल तरच बाहेर पडा, काळजी घेऊन काम करा तुम्ही पण, कारण की पाऊसचं वातावरण असल्यामुळे जरा आपले सेफ्टी राहिलेली बरं असते, जरा सेफ्टी ठेवलेली. सो सेफ्टी खिशात ठेवूनच जायची, कळलं का? म्हणून म्हणते जर का गरज असेल लय तरच बाहेर पडा.
तरच घराच्या बाहेर पडा.
सो आणि काळजी घ्या तुम्ही. हा बनतोय, आम्ही सगळेजण चहाचा इंतजार करतोय आणि तसंच बरोबर आम्ही वा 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 क्या बात आहे वाई शायरी.
शायरी झाली की.
आणि इकडे बघा भेंडी किती मोठी आल्या, भेंडी साला किती भेंडी आल्या. सगळे इथं टप्प टप्प करून सगळे एक एक टप्प करून लावले, घरापुरते लावले आपण, एवढंच आणता नाही. ते आंब्याचं झाड पण इथं लावले. असं तो खड्डा दाखवायचा राहिला ना तुम्हाला, खड्डा दाखवत चला, खड्डा बघ. सो गाईज चला तर आता आपण जाऊ घरी. सो आज आम्ही शेतामध्ये मस्त मज्जा मस्ती केली, व्हिडिओ केले. सो आता आम्ही जातो शेतामध्ये, अंधार व्हायच्या आधी लगेच आमचे 2-3 फेऱ्या होणार आहेत गाडीवर. सो चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good.
थांबा. Tata.
कुणाला देतो घेऊन पटकन सोडणे. लॉक उघडून.
टाटा.
नाही, लॉक उघडून सोडते. कसं असणार गेट काय येड्यात.
टाटा सिया टाटा कर.